नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. शिक्षक भरतीच्या अनुषंगानं गेल्या आपण लाईव्हमध्ये शिक्षक भरतीच्या बाबतीत बरीच चर्चा केली होती. आज या व्हिडिओच्या माध्यमातून शिक्षक भरती आणि सद्यस्थिती व ज्यांची निवड झाली, समुपदेशन, नियुक्त्या आणि बाकी ज्यांची समुपदेशन आहेत या संदर्भात व प्रलंबित भरतीच्या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत. सध्याच्या स्थितीला प्रलंबित शिक्षक भरतीच्या अनुषंगाने सांगत असताना दोन हजार सतराच्या भरतीमध्ये जे अपात्र, गैरहजर यांची एक यादी लागली होती, तर त्याच्यामध्ये भूकंपग्रस्तचे जे काही चौऱ्याहत्तर जागा होत्या, तर त्या अनुषंगाने त्या ठिकाणी फक्त पाच उमेदवार मिळालेले होते आणि जे काही एकोणसत्तर जागा होत्या तर त्या संदर्भामध्ये तीच भ पदं भरण्याच्या बाबतीत एक शासन निर्णय आहे की भूकंपग्रस्तच्या जर जागा उपलब्ध नसतील, रिक्त राहिल्या, तर ते संबंधित विभागाकडनं परवानगी घेऊन त्या जागा ज्या असतात त्या प्रकल्पग्रस्तला कन्व्हर्ट होतात. तर या अनुषंगाने काल मंत्रालयातून अवर सचिव महाराष्ट्र शासन प्रतिम कुमार जावळे सर यांची एक पत्र आलेलं आहे महसूल वन विभागाकडनं. तर त्या ठिकाणी स्पष्ट असं सांगितलेलं आहे की त्या जागा भरण्याच्या संदर्भामध्ये प्रति विभागीय आयुक्त पुणे, औरंगाबाद, कोकण विभाग, जिल्हाधिकारी लातूर, धाराशिव, सातारा, रत्नागिरी, कारण याच ठिकाणी भूकंपग्रस्तच्या ज्या काही जागा रिक्त होत्या तर त्या ठिकाणी जागा आहेत रिक्त. त्या अनुषंगाने बिंदू नामावली चेक करून जे काही जागा आहेत ते शिक्षण आयुक्त कार्यालयामध्ये भरण्याच्या संदर्भामध्ये त्या त्या प्रवर्गामध्ये रिक्त असलेल्या जागा, मग ते जिल्हा परिषद, मनपा, नपा किंवा मग खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा या ठिकाणी त्या जागा रिक्त असतील. ती एकोणसत्तर ज्या काही जागा रिक्त आहेत त्या आता प्रकल्पग्रस्तला येतील. म्हणजेच काय तर जुन्या पदभरतीमध्ये, प्रलंबित भरतीमध्ये एकोणसत्तर जागा आता ती भरण्याची कार्यवाही लवकर सुरू करण्यात यावी. तसंच शासनाला पंधरा दिवसामध्ये अहवाल सादर करावा या अनुषंगाने सुद्धा त्या बाबतीत सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे काय मित्रांनो, तर ते एकोणसत्तर पदं जे आहेत ना तर ते लवकरात लवकर भरण्यात येतील. तुम्हाला एक प्यारा महत्त्वाचा सांगतो, दोन हजार सतरामधील शिक्षक भरती प्रक्रियेत ज्या भूकंपग्रस्त व प्रकल्पग्रस्त उमेदवारांनी अर्ज केलेला आहे अशा उमेदवारांची यादी शिक्षण आयुक्त कार्यालयाकडून मागून पडताळणी लवकरात लवकर करून संबंधित जिल्हाधिकारी यांनी करावी. सदर पदाकरिता विषय बिंदू नामावली उमेदवारांनी दिलेले पसंतीक्रमानुसार पात्र भूकंपग्रस्त उमेदवार उपलब्ध झालेले नाहीत ही बाब तपासून प्रमाणित करून त्यानुसार नमूद मुद्द्याच्या अनुषंगाने शासन निर्णयातील तरतुदीला अनुलक्षून पंधरा दिवसात अहवाल सादर करावा. म्हणजे मित्रांनो, या काही जागा होत्या त्या आता लवकरात लवकर भरण्याची कार्यवाही होईल. त्यासोबतच जुन्या भरतीवर सध्याच्या स्थितीला जरी स्टे असलं तरी ही कार्यवाही पूर्ण होईल. आता स्टे पण लवकरात लवकर उठण्याची दाट शक्यता आहे, कारण त्या अनुषंगाने अकरा मार्चला त्याची हेअरिंग असणार आहे, बोर्डावर येणार आहे केस. तर त्याच्यावरचं जर स्टे उठलं तर मग लवकरच ही पण प्रक्रिया सुरू होईल. आणि मागासवर्गीयांच्या ते काही जागा होत्या प्रलंबित भरतीमध्ये पन्नास टक्के कपातीच्या, तर त्या अनुषंगाने सुद्धा अहवाल अंतिम टप्प्यात होता, तो पाठवण्यात आल्याचं समजतंय. त्यासोबतच मित्रांनो सेकंड टेटमध्ये ज्यांची निवड झाली, ज्यांचं समुपदेशन झालं, त्या अशा ठिकाणी ठाणे, नंतर मग यवतमाळ, रायगड, ठाणेच्या बाबतीत नाही माहिती, रायगड, यवतमाळ अशा अनेक जिल्हा परिषदमध्ये समुपदेशन झालेलं आहे. आणि यवतमाळला तर त्या ठिकाणी त्यांच्या आस्थापनासुद्धा देण्यात आले आहेत नियुक्तीच्या बाबतीत. तर ज्यांचं समुपदेशन बाकी आहे अशा सगळ्यांचं समुपदेशन सगळ्या आस्थापनाचं होणार आहे. रयत वगळता अकराच्या नंतर तिथलं पण समजेलच रयतचं. मला वाटतं संभाजीनगरचं पण समुपदेशन बाकी आहे, तर नांदेडचं पण समुपदेशनाच्या संदर्भात पत्र, गोंदिया वगैरे जे काही आपले झडपी आहेत, आस्थापना आहेत, तिथलं समुपदेशनाचे पत्र आता आलेले आहेत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आचारसंहितेच्या अगोदर त्यांना नियुक्त्या द्यायचं आहे. त्यामुळं निश्चिंत राहा, सगळ्या आता समुपदेशन होतील आणि त्यांना नियुक्त्या पण मिळून जातील मित्रांनो. मग आता उरतोय कन्व्हर्स जे काही राऊंड आहे, कन्व्हर्ट राऊंड, तर त्या अनुषंगाने सध्याच्या स्थितीला काम सुरू आहे. मला वाटतं दोन तीन दिवसाचं काहीतरी कन्व्हर्ट राऊंडचं काम होतं, तर ते काम झाल्याच्या नंतर कधी लागेल यादी ते लवकरच सांगेल. त्यानंतर मग विथ इंटरव्ह्यूची यादी लागेल. सोबतच कन्व्हर्ट राऊंडच्या नऊ ते बाराच्या संदर्भामध्ये सुद्धा काम सुरू आहे, ती पण यादी लागण्याची शक्यता आहे मित्रांनो. त्याबद्दल झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून एक समाज माध्यमामध्ये जी काही चर्चा सुरू आहे आपली की बाबा टी ई टीच्या संदर्भात पंचावन्न साठचा मुद्दा, या अनुषंगाने काल संभाजीनगर हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल झालेली होती. त्याच्या संदर्भात काल तात्काळ बोर्डावर आलेलं मॅटर, त्याची सुनावणी झाली. अंतरिम आदेश जो काही आहे तो आज येईल किंवा काल उशिरापर्यंत सुनावणी झाल्यामुळं अंतरिम आदेश त्याचा आलेला नाही. तर त्या सुनावणीमध्ये जे काही घडलं आहे ते तुम्हाला माहीतच असेल की बाबा शिक्षक भरती एस एम पी एलमुळे होत असल्या कारणाने तर ज्यांची निवड झाली त्यांच्यावर तर काही स्टे येणार नाही किंवा भरतीवर स्टे येणार नाही. ज्या ठिकाणी शासनाकडनं तिथले एजी त्या ठिकाणी उपस्थित असतात, एजी म्हणजे शासनाचे वकील जे काही असतात ते जवळजवळ जज साहेबांच्या लेवलचे असतात, त्यामुळे शासनाकडून त्यांची बाजू त्या ठिकाणी मांडण्यात आली. अर्थात सरकारला कुठल्याही परिस्थितीमध्ये आता लवकरात लवकर त्या ठिकाणी शिक्षक द्यायचे आहेत. शेवटी अन्याय हा अन्याय असतो. अन्याय झाल्याच्या नंतर समाज माध्यमामध्ये बोलून त्याला न्याय मिळत नाही. तर कोर्ट अंतिम जे काही आपलं न्याय मिळण्याचं ठिकाण आहे ते कोर्टच असते, न्यायालयच असते. तर त्या ठिकाणी जे काही कोर्टाने दिलेला न्याय असतो तो आपल्याला अंतिम असल्यामुळं तिथलं न्याय हे आपल्याला स्वीकारावाच लागतो, कारण त्याच्यासमोर कुठलाही द्वार नाही आहे त्या न्यायाचा आणि अन्यायाचा. तर त्यामुळे मित्रांनो, आता जी काही निवड झाली आहे त्यांच्यावर कुठलेही धोके नाही आहेत. जे काही अंतरिम आदेश येतील त्यानंतर आपल्याला लक्षात येऊनच जाईल की निवड देताना त्यांना थांबवू नका, समुपदेशन करताना किंवा नियुक्त्या देताना त्यांच्या ज्या काही नियुक्त्या आहेत ते कोर्टाच्या अधीन राहून नियुक्त्या देण्यात येतील आणि ज्यांच्यावर अन्याय झाला आहे असं याचिकाकर्ते होते त्यांना पुढील भरतीमध्ये पण म्हणजे संमिश्र असा त्या ठिकाणचा कालचा कोर्टा कोर्टातली सुनावणी झालेली आहे. त्यासोबतच जे काही अंतरिम आदेश येईल ते आपल्याला कळूनच जाईल. तर सध्याच्या स्थितीला शिक्षक भरतीच्या अनुषंगाने ही अपडेट होती. आणि जे काही आपण समाज माध्यमामध्ये शेवटी काय असते मित्रांनो, शिक्षक ही एक जात आहे, अभियोग्यताधारक ही जात आहे, त्याला कुठली जात, धर्म, पंथ हा त्यामध्ये भाव नसतो, मतभेद नसतो. आणि खरंच ते चुकीचं असेल तर मी त्या बाबतीमध्ये आयुक्त महोदयांच्या लक्षात आणून देतो की तांत्रिक चुका ज्या काही झाल्या की बाबा पूर्वसूचना नव्हती, मग मुलांकडे टी ई टी पुष्कळ होते तर त्यांना त्या ठिकाणी नमूद करण्यासाठी आपण पूर्वसूचना देणं अपेक्षित होतं. ह्या अनेक गोष्टी मी व्यक्तिगत लेवलवर मी आयुक्त साहेबांशी ज्या तांत्रिक मुद्दे होते त्या संदर्भात मी त्या ठिकाणी व्यक्त केले आहे, त्याच्यावर बहुतांश मार्ग पण निघालेले आहेत. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच की मित्रांनो, समाज माध्यमामध्ये जे काही आपण जातीचं, धर्माचं हे वळण दिलेलं आहे शिक्षक भरतीला, तर ते कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि जी द्वेष भावना आहे जाती जातीची, धर्मधर्माची, तर ते थांबवून त्याच्या संदर्भामध्ये सामाजिक सलोखा निर्माण कसा होईल, अभियोग्यताधारक हीच जात, शिक्षक हीच जात, शिक्षक हाच धर्म, असा हा सामाजिक सलोखा कसा टिकला जाईल या दृष्टिकोनातून आपण काम करायला पाहिजे. कारण भावी शिक्षक आहोत आपण. समाजामध्ये समाजाचं जे काही मूलभूत पाया असतो ते घडवण्याचं काम किंवा पिढी घडवण्याचं काम आपण करत असतो. त्यामुळं या गोष्टीकडे कुठेतरी आपण हेतुपुरस्पर लक्ष दिलं पाहिजे. नक्कीच आपल्यावर अन्याय झाला तर आपण दाद मागायलाही पाहिजे. तर ते दाद मागण्याचं जे काही ठिकाण आहे ते व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम नाही, तर ते कोर्ट आहे. संबंधित जे काही निवड यादी लागली त्यावर सुद्धा आयुक्तांकडनं त्या संदर्भामध्ये तक्रार निवारण समिती देण्यात आलेली होती. तर अशा ठिकाणी आपण तक्रारी पण करणं उचित होतं आणि उचित आहे. मला वाटतं त्या ठिकाणी आत्तापर्यंत वीस हजारच्या आसपास तक्रारीसुद्धा गेलेल्या आहेत. नक्कीच त्यावर ठोस काहीतरी उपाययोजना पण होतील किंवा उत्तरं पण येतील, तसं आयुक्त कार्यालयाकडून आपल्याला कळून जाईल. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की मित्रांनो, बाकी काही आकडेवारी आहे, कशा संदर्भामध्ये निवड झाली ती सगळी आकडेवारी जे काय आहे ते संध्याकाळी मी यूट्यूबच्या माध्यमातून नऊ वाजता लाईव्ह येतो. तुमचे जे काही प्रश्न असतील, आयुक्त महोदयांनी मला जे काही आकडेवारी दिलेली आहे किंवा निवडीच्या संदर्भामध्ये कसा गैरसमज पसरवला जातोय या अनुषंगाने जे काही मला सांगता येते त्या संदर्भामध्ये मी संध्याकाळी आपल्याशी थेट यूट्यूब लाईव्हवर संध्याकाळी नऊ वाजता संवाद साधतो आणि इथंच थांबतो. मित्रांनो, आपण यूट्यूब चॅनलला जर नवीन असाल Sandeep kamble officialवर तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद मित्रांनो. जय भीम, जय शिवराय.